तळोदा नगराध्यक्ष पदासाठी भाजपात तिरंगी रणधुमाळी. भैया, भाऊ की साहेब, उमेदवारी कोणाच्या हाती? तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचं राजकीय तापमान दिवसेंदिवस चढत चाललंय. तीन वर्षाच्या प्रशासकीय काळानंतर आता पुन्हा एकदा तळोद्याचं राजकारण रंगात आलंय. भाजपात नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी सामना पेटलाय. माजी नगराध्यक्ष अजय परदेशी विरुद्ध युवा नेते जितेंद्र सूर्यवंशी विरुद्ध प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी. अजय परदेशी विकासाचा ब्रँड, पुन्हा एकदा संधी मिळेल का? दोन हजार सतरामध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून सत्ता मिळवून अजय परदेशी यांनी शहरात विकासाचे वारे आणले. हातोडा रोड, शहादा रोड, चिनोदा रोडचं सौंदर्य वाढवलं. स्वच्छता मोहीम, पायाभूत सुविधा आणि समाजातील प्रत्येक घटकाला विकासात न्याय देण्याचा प्रयत्न केला. आज पुन्हा तेच परदेशी भाजपाची परत सत्ता आणि माझं परत नेतृत्व या भूमिकेत ठाम आहेत. त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर हॅशटॅग मोहिमांचं सुरू केलं आहे. जितेंद्र सूर्यवंशी तरुणाईचा चेहरा, माळी घराण्याचा वारसदार. राजकीय वारसा आणि सामाजिक पकड या दोन्हीच्या जोरावर माजी नगरसेवक जितेंद्र सूर्यवंशी उर्फ भाऊ आता फिल्डिंगवर जोरात आहेत. तळोदा कॉलेज ट्रस्ट व पीई सोसायटीशी असलेलं कुटुंबाचं नातं, समाजात सर्वांना जोडून ठेवण्याची शैली आणि अलीकडील दिवाळी स्नेहमिलनात झालेली प्रचंड गर्दी या सगळ्यामुळे त्यांच्या उमेदवारीची चर्चा भाजपाच्या गल्लीपासून शहराच्या चौकापर्यंत पोहोचली आहे. भाऊंच्या कार्यपद्धतीत जोश, जनसंपर्क आणि संघटन शक्ती यांचा मिलाफ दिसतो. डॉक्टर शशिकांत वाणी निष्ठावंत कार्यकर्त्यांची शेवटची लढत. भाजपाचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून डॉक्टर वाणी यांचं नाव जिल्ह्यापलीकडे ओळखलं जातं. साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांची ओळख मजबूत आहे. दोन हजार सतरामध्ये उमेदवारी हुकली असली तरी अभी नहीं तो कभी नहीं या विचारावर ते ठाम आहेत. पक्षाशी दशकांपासून असलेली नाळ आणि संघटनातील वरिष्ठांशी असलेले चांगले संबंध यामुळं डॉक्टर वाणींचं नाव पुन्हा एकदा रेसमध्ये आलंय. तीन चेहरे एक झेंडा. उमेदवारीसाठी भाजपात तळोद्याची तिरंगी लढत, जिंकेल कोण? भाजपाचं नेतृत्व कोणाकडे सोपवायचं यावर अंतिम निर्णय मुंबईत ठरणार असला तरी तळोद्यात सोशल मीडियावरचं रणांगण तापलाय. भाजपातले समर्थक आपल्या नेत्यासाठी व्हिडिओ, पोस्टर, स्टेटस, रील्सच्या माध्यमातून प्रचारयुद्ध छेडत आहेत. जनतेचा मूड काय म्हणतोय? अजय परदेशी विकासाचं प्रतीक, पण जुन्या संघटनेतील असंतोष आव्हान ठरेल. जितेंद्र सूर्यवंशी तरुणाई आणि नव्या रक्ताचा प्रतिनिधी. डॉक्टर वाणी अनुभव आणि निष्ठा, पण स्थानिक स्तरावर सक्रियतेचा अभाव चर्चेत. शहरात आता एकच चर्चा, भैया, भाऊ की साहेब? तळोदा भाजपात उमेदवारी कोणाच्या हाती?
लागते याकडे संपूर्ण सातपुडा भागाचं लक्ष लागलंय. राजकीय समीकरणं अजून खुली आहेत, पण एक गोष्ट नक्की, तळोदा नगराध्यक्ष पदाची लढत यावेळी भाजपाच्या घरातच रंगणार आहे. पाहत रहा परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज, सत्तेच्या समीकरणाचा अचूक विश्लेषक, बेधडक आणि निष्पक्ष.